महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी कसून चौकशी सुरू आहे. संतोष देशमुख हत्याप्रकरणी नवनवीन खुलासे होत असताना आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या करतेवेळी वापरण्यात आलेल्या हत्यारांची रेखाचित्रे आता समोर आली आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येसाठी याच हत्यारांचा वापर करण्यात आल्याचे समोर आले आहे. संतोष देशमुख यांचे अपहरण केल्यानंतर त्यांना अमानुष पद्धतीने मारहाण करण्यात आली. त्यांना मारहाण करतानाचे काही फोटो आणि व्हिडिओही व्हायरल झाले. यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. यानंतर या प्रकरणी सीआयडीकडून कसून चौकशी सुरू आहे. सीआयडीने या प्रकरणी आरोपपत्र दाखल केले आहे. या आरोपपत्राद्वारे अनेक खुलासे समोर येताना दिसत आहेत. संतोष देशमुख यांची हत्या करण्यासाठी आरोपींनी जी हत्यारे वापरली होती ती सर्व हत्यारं सीआयडीच्या ताब्यात आहेत. काही हत्यारेही सुस्थितीत आहेत, तर काही हत्यारांचे तुकडे झाले होते, ते देखील जप्त करण्यात आले होते. तसेच काही हत्यारांची रेखाचित्र ही सीआयडीने बनवलेली आहेत, ती आरोपपत्रात जोडलेली आहेत, त्याचा रेखाचित्र समोर आली आहेत. या हत्यारांचा वापर करून आरोपींनी संतोष देशमुखांची हत्या केली होती. त्यांना या हत्यारांचा वापर करून निर्घृणपणे मारण्यात आले होते. त्यांना अमानुष मारहाणही करण्यात आली होती. या सर्वांचा तपशील सीआयडीने आरोपपत्रात जोडलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी 1400 ते 1800 पानांचे आरोपपत्र तयार करण्यात आले आहे. यातच या हत्यारांचा तपशील नमूद करण्यात आला आहे. तसेच इतर घटनाक्रमही मांडण्यात आला आहे. या हत्यारांची दृश्य पाहिल्यानंतर कोणालाही भीती वाटेल किंवा काळजाचा थरकाप उडेल अशा पद्धतीने त्या व्हिडिओत संतोष देशमुखांना मारहाण करताना दिसत आहे. याची सर्व माहिती आरोपपत्रात नमूद करण्यात आली आहे. दरम्यान संतोष देशमुख यांना मारहाण करताना पाईपचा वापर करण्यात आला होता. त्यांना मारहाण करतेवेळी या पाईपचे तुकडे झाले होते. या पाईपचे 15 तुकडे सीआयडीने जप्त केले होते. या पाईपच्या 15 तुकड्यांचा फोटो आरोपपत्रात देण्यात आला होता. यानंतर आता या शस्त्रांचा फोटो समोर आला आहे. यात लोखंडी रॉड, पाईप आणि गॅस पाईप अशा शस्त्रांचा उल्लेख करण्यात आला आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.